नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. DS Rathod foundation आणि मार्शल योगा अकॅडमी संचलित INDIAN POLICE MITRA BHARAT संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी नुकतीच श्रद्धेने सातारा जिल्ह्यातील प्राचीन शिखर शिंगणापूर मंदिरास भेट दिली. भगवान शंभू महादेवांचे हे मंदिर सुमारे 3500 फूट उंचीवर सह्याद्रीच्या कुशीत वसलेले महाराष्ट्रातील एक पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. येथे दरवर्षी हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. या यात्रेदरम्यान INDIAN POLICE MITRA BHARAT संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मंदिर परिसरातील समोरील पुरातन किल्ल्यालाही ऐतिहासिक दृष्टिकोनातून भेट दिली. या भेटीत देशात शांती, सुरक्षा आणि सामाजिक न्याय नांदावा यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. तसेच भावी काळात शिखर शिंगणापूर परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. विशेष उल्लेखनीय म्हणजे याप्रसंगी शाहू सुरेश राठोड यांनी उत्कृष्टरित्या Shivgarjana सादर करून उपस्थितांमध्ये जोश आणि भक्तिभाव निर्माण केला.
कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजेशपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
या कार्यक्रमात INDIAN POLICE MITRA BHARATचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, कोल्हापूर जिल्ह्याचे DYSP Shri Sadanand Sadashiv, तसेच अनिता काळे, लहू कांबळे, सुभाष कुंभार, शशिकांत बामणे, प्रकाश कदम, भीमराव गुरव, कस्तुरी निकम, भारती भडके, सुमन पाटील, सविता कांबळे, विश्वास कारवेकर, अशोक सूर्यवंशी आदी पदाधिकारी उपस्थित होते. श्री शंभू महादेवाच्या कृपेने आणि सामाजिक बांधिलकीने प्रेरित होऊन INDIAN POLICE MITRA BHARAT संघटना भविष्यात अधिक जोमाने सेवा कार्य करणार असल्याचा निर्धार यावेळी सर्वांनी व्यक्त केला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.